तुम्ही टीनेजर्स आहात किंवा तुम्ही रिसेंटली स्किन केअर बद्दल जाणून घ्यायला लागला आहात, स्किन केअर करायला लागला आहात, मग सीरम हा शब्द तुम्ही कुठे ना कुठेतरी ऐकलाच असेल. बट सीरम म्हणजे नेमकं काय, ते कोणी कधी कसं लावायचं आणि मार्केटमध्ये serums इतके सगळे प्रकार आहे, तर नेमकं आपण कुठलं सीरम यूज करायचं, असे सगळे जर प्रश्न तुम्हाला पडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता without wasting any time, let's just get started. Hi dosto, welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलवर फर्स्ट टाइम आलेला असाल तर हाय, मी आहे तुमची दोस्त मृण्मयी आणि येस, या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सीरम बद्दल ती सगळी माहिती जी मला माहिती आहे आणि जी मी रिसर्च करून खूप मेहनत करून काढलेली आहे आणि ही सगळी माहिती मी तुम्हाला शेअर करणार आहे. म्हणून ना हा व्हिडिओ थोडासा मोठा पण असू शकतो, so please bear with me, कारण माझ्याकडे खूप सगळी माहिती आहे. तर तुम्हाला पूर्ण डिटेल मी सांगणार आहे serums बद्दल, त्याचे किती प्रकार आहेत, ते कोणी यूज करायचे, कसे यूज करायचे, सगळं काही. आणि येस, मी खूप जास्त एक्सायटेड आहे. सो आधी आपण एक जाणून घेऊ, म्हणजे एक माहिती करून की सीरम म्हणजे नेमकं काय असतं. सो मी तुम्हाला सांगते, आपण मॉइश्चरायझर लावतो, राईट? एकदम सोप्या भाषेत सांगते. तर मॉइश्चरायझर कसं थोडंसं थिक असतं, क्रीम वगैरे असतं, आजकाल जेल बेस्ड पण येत आहे, बट ते आपल्या स्किनला हायड्रेट करण्यासाठी, मॉइश्चरायझर जसं नाव सांगतं की मॉइश्चराईज करण्यासाठी, हायड्रेट करण्यासाठी असतं. तसंच हे जे सीरम असतं हे थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये असतं आणि हे आपले जे स्किनचे जे मेन प्रॉब्लेम्स असतात ते त्याच्यावर फोकस करून त्याच्यावर काम करण्यासाठी असतं. फॉर एक्झाम्पल, जर आपल्या स्किनवरती पिंपल्स असतील तर त्याच्यावर काम करण्यासाठी serums असतात, डार्क स्पॉट्स असतील तर त्याच्यासाठी serums असतात, ज्याच्यामध्ये वेगळे वेगळे इन्ग्रेडियंट्स असतात जे त्याच्यावर काम करतात, वेगळे वेगळे ऍसिड्स असतात. सो हे सॅलिसिलिक ऍसिड वगैरे ह्याचे नाव तुम्ही ऐकलेच असतील. तर हे सगळं जे असते तर ह्याला सीरम बोलतात एकदम सोप्या भाषेत. आणि ते एकदम लिक्विड फॉर्ममध्ये असतं, कारण की ते आपल्या स्किनमध्ये चांगलं आतपर्यंत पेनिट्रेट झालं पाहिजे आणि त्यांनी छान रिझल्ट दिले पाहिजे, चांगलं वर्क केलं पाहिजे, म्हणून ते थोडंसं लिक्विडी असतं. सो हे आहे सीरम बद्दल. आता आपण बघूया की सीरमचे किती प्रकार आहेत. तर खूप सगळे प्रकार आहेत, बट मी जे मोस्ट कॉमन आणि जे एकदम फेमस serums आहेत ते सांगते. सगळ्यात पहिलं तर आहे व्हिटॅमिन सी, जे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे आणि ते खूप फेमस आहे. नेक्स्ट आहे हायलुरॉनिक ऍसिड सीरम. हे नवीन नवीन आलंय, म्हणजे 5-6 वर्ष झाले, बट ते खूप फेमस झालं आहे. नंतर आहे salicylic acid serum, niacinamide serum, glycolic acid serum आणि लास्टली आपल्याकडे आहे AHA BHA serum. So असे माझ्याकडे टोटल 6 ते 7 serums आहेत ज्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे जास्त फेमस serums आहेत, म्हणजे याच्याबद्दल हे जास्त लोक यूज करतात आणि याच्याबद्दल मी थोडी माहिती काढलेली आहे. सो आपण एकेका सीरम बद्दल प्रॉपर माहिती घेऊया. तर सगळ्यात पहिले I think मी तुम्हाला सांगायला पाहिजे की व्हिटॅमिन सी सीरम बद्दल थोडंसं माहिती देते तुम्हाला. तर व्हिटॅमिन सी सीरम, जसं मी बोलली की सगळ्यात फेमस सीरम आहे आणि याचे बेनिफिट्स काय काय आहेत ते मी तुम्हाला सांगून देते. सगळ्यात पहिले तर व्हिटॅमिन सी सीरमचं काम आहे की ते आपल्या स्किन ब्राईटनिंगसाठी खूप जास्त हेल्प करतं.
आणि स्किन टोन जो असतो ना तो आपला इव्हन करण्यासाठी ते हेल्प करतं. त्याच्यामुळे आपण आपल्या घरगुती इन्ग्रेडियंट्समध्ये ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतात ना ते पण यूज करतात. कशासाठी? स्किन ब्राईटनिंगसाठी. सो आपण लेमन वगैरे पण यूज करतो, त्याच्यात पण व्हिटॅमिन सी असतं, असं सगळं. ऑरेंजमध्ये पण व्हिटॅमिन सी असतं. तर हे जे व्हिटॅमिन सी आहे त्याचं एकदम मेन जे कारण आहे, मेन जे बेनिफिट आहे ना ते ब्राईटनिंग आणि इव्हन टोन स्किन करण्यासाठी आहे. बट ते फक्त त्याचंच काम नाही करत, ते आपली स्किन जी आहे ती अशी ग्लोईंग बनवतं. हे जे असतात ना डार्क स्पॉट्स असतात, पिंपलमुळे काही डार्क स्पॉट झालेले असतात, सो ते फेड करतं. इन शॉर्ट आपली जी स्किन आहे ती इव्हन टोन करण्यासाठी ते खूप हेल्प करतं. आणि ते खूप म्हणजे खूप सगळ्या प्रोडक्ट्समध्ये व्हिटॅमिन सी आजकाल मिळून जातं आणि इझिली अवेलेबल सीरम जर म्हणू तर आपण व्हिटॅमिन सी सीरम आहे. आता ते कसं यूज करायचं मी हे तुम्हाला सांगते. सो सगळ्यात पहिले तर ते आपल्या फेस वॉश झाल्यावर ते यूज करायचं, टोनर वगैरे लावल्यावर, आणि मोस्टली ते दिवसा यूज करायचं, ठीक आहे. आणि दिवसा जर तुम्ही यूज करत आहात तर त्याच्यानंतर सनस्क्रीन लावायला बिलकुल विसरायचं नाही, because ते जे सीरम आहे ना ते स्किनला थोडंसं ड्राय आउट करून देतं. आणि त्याच्यानंतर एकदम हायड्रेटिंग मॉइश्चरायझर लावायचं आणि मग नंतर सनस्क्रीन लावायचं, सो that तुम्हाला सनबर्न नाही होणार. ते सनचे UV raise जे असतात ना त्याच्यापासून वाचवण्यासाठी तुम्हाला सनस्क्रीन लावावं लागतं, एक बॅरियर बनवावं लागतं, कारण की मग ते सीरममुळे पण प्रॉब्लेम होऊ शकतो UV raise सोबत ते असं थोडंसं हे झाल्यावर, मिक्स वगैरे झाल्यावर. सो सनबर्न होण्यापासून वाचण्यासाठी तुम्ही सीरम लावल्यावर, व्हिटॅमिन सी लावल्यानंतर सनस्क्रीन नेहमी लावायचं जर तुम्ही दिवसा यूज करत आहात तर. रात्री पण यूज करू शकता, बट मोस्टली मी सजेस्ट करणार की दिवसाच यूज करा, ते जास्त छान वर्क करतं असं मला वाटतं. त्याच्यानंतर हे कोणी यूज करायला पाहिजे? सो हे जे सीरम आहे ना हे ऑलमोस्ट सगळ्याच स्किन टाईपसाठी सुटेबल असतं, सगळे स्किन टाईप यूज करू शकतात, dry, oily, acne prone, sensitive सगळेच. बस याचं एकच जे प्रिकॉशन घ्यावं लागतं की त्याच्यानंतर हायड्रेटिंग मॉइश्चरायझर आणि मग नंतर सनस्क्रीन, that's it. बाकी कुठलंच असं काही नाही आहे. आता आपण किती क्वांटिटीमध्ये यूज करायचं? सो माझं असं सजेशन आहे की तुम्ही स्लो स्टार्ट करा, तुम्हाला रिझल्ट पण स्लो मिळतील, बट ना तुम्हाला ॲलर्जीज होण्यापासून वाचवणार. सो तुम्ही असे Serums घ्या ज्याच्यामध्ये अप्रॉक्सिमेटली 10% व्हिटॅमिन सी असेल, अशा टाईपचे Serums तुम्ही घेऊ शकता. Serumsचे काही ऑप्शन्स मी स्क्रीनवरती दिले आहेत आणि प्रत्येक सीरमचे मी जे प्रॉडक्ट्स आहेत ना ते टॅग करणार आहे. सो टॅग लिस्ट नक्की चेक करा, मी त्याच्यामध्ये सगळे Serums टॅग करणार आहे, जे जे चांगले आहेत, जे जे मी यूज केले आहेत ते सगळे. सो ते तुम्ही चेक करू शकता. हेच होतं व्हिटॅमिन सी सीरम बद्दल. नेक्स्ट सीरम आहे hyaluronic acid, the famous hyaluronic acid. आणि मला असं वाटतं की ते सगळ्यात जास्त सेफ सीरम आहे, सेफ ॲसिड आहे, because ते अगेन ऑलमोस्ट एव्हरी स्किन टाईपला सूट होतं. ॲक्ने प्रोन स्किनसाठी, सेन्सिटिव्ह स्किनसाठी पण ते खूप छान वर्क करतं. आता याचे बेनिफिट्स सांगते. सगळ्यात पहिले तर हे इतकं छान हायड्रेट करतं तुमच्या स्किनला, खूप मस्त एकदम अशी प्लम स्किन बनवतं, ग्लोईंग स्किन ठेवतं, की तुमची इरिटेटेड स्किन असते ना त्याला काम करतं, सूद करतं, म्हणजे शांत करतं. तर हे सगळं त्याचे बेनिफिट्स आहेत. आता हे कसं यूज करायचं हे सांगते. तर तुमची जी डॅम्प स्किन असते, म्हणजे तुम्ही फेस वॉश करून आले तर अगेन तुम्ही थोडंसं टोनर यूज करा किंवा टोनर नाही पण यूज केलं तर फेस वॉश केल्यानंतर थोडीशी जी ओलसर त्वचा असते ना त्याच्यावरती हे सीरम लावायचं 2-3 ड्रॉप्स आणि असं डॅब डॅब करायचं, म्हणजे ते आतमध्ये पेनिट्रेट होणार. आणि मग त्याच्यानंतर हायड्रेटिंग मॉइश्चरायझर यूज करायचं, बिलकुल विसरायचं नाही. हे जे सीरम आहे हे तुम्ही 2 वेळा यूज करू शकता, म्हणजे सकाळी पण यूज करू शकता, रात्री पण यूज करू शकता. बस एकच गोष्ट, एकच प्रिकॉशन आहे की त्याच्यानंतर हायड्रेटिंग मॉइश्चरायझर यूज करा. आणखीन एक बात की हे जे सीरम आहे ना हे म्हणजे हायलुरॉनिक ऍसिड सीरम तुम्ही व्हिटॅमिन सी बरोबर पेअर नका करू, म्हणजे एका रुटीनमध्ये तुम्ही ते दोन्ही पण मिक्स नका करू, दोन्ही पण सीरम यूज नका करू, त्यांचं थोडंसं झगडा होऊ शकतो त्याच्यामुळे. सो तुम्ही हे एक काळजी घ्या. आता हे किती क्वांटिटीमध्ये आणि कसं यूज करायला पाहिजे तर मी तुम्हाला सांगितलंच की मार्केटमध्ये खूप छान लॉरियलचं तर हायलुरॉनिक एकदम फेमस आहे आणि ते मी पण यूज केलेलं आहे. मी त्याचं सीरम, हा सीरम टोनर सारखं सीरम होतं, एकदम असं पाण्यासारखं होतं, ते यूज केलं होतं खूप आधी जेव्हा ते नवीन नवीन आलं होतं आणि ते खूप सेफ आहे. त्यांनी खरं तर असं बिलकुल हे नाही होत, म्हणजे साईड इफेक्ट खूप कमी आहे त्याचे. आणि जर तुम्ही एकदम आताच सुरू केलं असेल ना सीरममध्ये तर बिगिनर्ससाठी एकदम बेस्ट सीरम आहे हायलुरॉनिक ऍसिड. तर तुम्ही जर बिगिनर असाल आणि तुम्हाला कळत नसेल की कुठलं सीरम यूज करायचं आहे बट मला करायचं आहे, so go for this hyaluronic acid, कारण की ते असं कुठल्या पर्टिक्युलर ते पॉइंटला किंवा पर्टिक्युलर प्रॉब्लेमला टार्गेट नाही करत, पूर्ण तुमची स्किन जी आहे ती छान हायड्रेट ठेवते, जसं मॉइश्चरायझर ठेवतं. बट हे थोडंसं लिक्विडी असतं त्याच्यामुळे ते जास्त आतमध्ये पेनिट्रेट करतं, आतमध्ये जातं आणि मग त्याचा जास्त छान फायदा होतो, अजून चांगली त्वचा आपली हायड्रेट होते. आणि हे माझं पण one of the favourite serum आहे. नेक्स्ट सीरम आहे सॅलिसिलिक ऍसिड. हे पण रिसेंट डेज मध्ये खूप जास्त फेमस झालेलं स्किन सीरम आहे. तर याचे बेनिफिट सांगते. जे असतात आपले ऍक्ने असतात, पिंपल्स असतात, त्यांच्यावर हे वर्क करतं. छोटे छोटे बम्प्स असतात आपल्या फेसवरती, जसे माझे इथे आहेत बघा, हे बघू शकता, हे जे बम्प्स आहेत ह्याच्यासाठी ते खूप जास्त बेनिफिशियल आहे ते कमी करण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्या नोजवरती mostly white heads, black heads असतात, त्याच्यावर ते वर्क करतं, त्याच्यावर ते काम करतं. सो हे सगळे त्याचे बेनिफिट्स आहेत. जर तुमची ऍक्ने प्रोन स्किन असेल तर तुमच्यासाठी हे एकदम मस्त सीरम आहे. तुमचं जे स्किनचं जे टेक्स्चर आहे ते असं इम्प्रूव्ह करण्यासाठी, इव्हन करण्यासाठी हे खूप जास्त हेल्प करतं, because हे तुमचे जे ऍक्ने आहेत, हे जे बम्प्स आहेत ते त्याला कंट्रोल करतं. सो स्किन तुमचं जे टेक्स्चर आहे ते इव्हन होणार, स्मूथ होणार, त्याच्यासाठी ते हेल्प करतं. आता आपण बघू की हे कसं यूज करायचं.
तर अगेन तुम्ही जर टोनर यूज केलं त्याच्यानंतर हे अप्लाय करा 2-3 ड्रॉप्स घेऊन, अगेन तसंच, आणि मग नंतर हायड्रेटिंग मॉइश्चरायझर यूज करा. जर दिवसा यूज कर, माझं तर म्हणणं आहे की दिवसा तुम्ही नका यूज करू, हे रात्रीच यूज करा आणि मॉइश्चरायझर लावा Serum लावल्यानंतर. आणि हे तुम्ही वीकमधून 2 ते 3 वेळा यूज करा, एकदम रोज यूज नका करू. जर तुमची खूप जास्त अशी ॲक्ने प्रोन स्किन नसेल तर वीकमधून 2-3 वेळा, एक दिवस आड तुम्ही यूज करू शकता, 2 दिवस आड पण यूज करू शकता, ॲज your choice. जेव्हा तुम्ही हे Serum यूज करताय सो मेक शुअर की तुम्ही अजून कुठलं Serum नाही यूज करताय याच्याबरोबर, म्हणजे अजून कुठलं ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट नाही यूज करताय त्या रुटीनमध्ये. व्हिटॅमिन सी असो, AHA BHA असो, हे असं कुठलं पण नाही यूज करायला पाहिजे त्या पर्टिक्युलर रुटीनमध्ये. ड्राय स्किनवाले लोक जे आहेत ते अवॉइड करू शकतात, बट येस ऑइली आणि ॲक्ने प्रोन स्किनसाठी ते एकदम असं भगवानसारखं आहे, खूप छान काम करतं. कारण ते मी पण तेच यूज करत आहे आणि हे माझ्याकडे Serum आहे, हे मी डर्माकोचं Serum घेतलेलं आहे आणि हे ऑलमोस्ट खाली झालं आहे आणि हे माझं सेकंड टाइम आहे, सेकंड बॉटल आहे ही. तर याच्यामध्ये 2% असतं आणि मोस्टली तुम्ही असं Serum चूज करा ज्याच्यामध्ये 2% सॅलिसिलिक ॲसिड आहे, because जसं मी सांगितलं हाय कॉन्सन्ट्रेशन वालं जे ॲसिड वालं Serum असतं ते सध्या नका यूज करू जर तुम्ही बिगिनर असाल तर. स्लो स्लो स्टार्ट करा आणि तुम्हाला इव्हेंच्युअली रिझल्ट्स मिळूनच जातात. सो हे एक Serum यूज करते आणि हे पण खूप छान वर्क करतं. सो तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही हे पण यूज करू शकता. आणि हो, याच्यावरती पण लिहिलंय की तुम्ही एव्हरी डे ट्वाईस यूज करू शकता, बट नाही, मी नाही करत. मी एक तर एक दिवस आड यूज करते आणि एकदाच यूज करते, ते पण रात्री. सो हे असं आहे. बट जर तुम्ही दिवसा यूज केलं तर मेक शुअर तुम्ही याच्यानंतर सनस्क्रीन लावताय. सनस्क्रीन बिलकुल विसरायचं नाहीये. हे होतं आपलं सॅलिसिलिक ॲसिड बद्दल. आता त्याचाच थोडासा जोडीदार, त्याचा भाऊ नायसिनामाइड. हे दोन सॅलिसिलिक ॲसिड, नायसिनामाइड हे असे जोडी जोडीने येतात असं मला <laughs> वाटते. मल्टीटास्कर Serum म्हणून म्हणतात त्याला आणि त्याचं रिझन मी तुम्हाला सांगते, त्याचे बेनिफिट्स काय काय आहेत ते मी इथे लिहून ठेवलं आहे. आता मी तुम्हाला वाचून दाखवते. एक, ऑइल कंट्रोल. दुसरं, पोर्स मिनिमाइज करण्यासाठी. तिसरं, स्किन जी आहे ती ब्राईट करण्यासाठी, डार्क स्पॉट्स फेड करण्यासाठी, रेडनेस रिड्यूस करण्यासाठी. सो आपले जे पोर्स असतात ना इथे मोस्टली ते मला असं वाटतं की ऑइली स्किनवाल्या लोकांना जास्त असतात असं मला वाटतं. तर ते जे आहेत पोर्स ते मिनिमाइज करण्यासाठी ते खूप जास्त हेल्प करतं. आपल्या फेसवर जे डार्क स्पॉट्स असतात किंवा तुमच्या पिंपलमुळे पण असे स्पॉट्स पडलेले असतात तर ते फेड करण्यासाठी ते खूप हेल्प करतं. त्याच्यानंतर ऑइली स्किनवाल्यांना ऑइल खूप येतं तर मग ते ऑइल जे आहे ते कंट्रोल करण्यासाठी हेल्प करतं. आणि ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह असते त्यांना खूप जास्त रेडनेस होत असते, ते कंट्रोल करण्याला ते हेल्प करतं. तर याच्यामुळे ना याला असं ऑलराऊंडर मल्टीटास्किंग Serum बोलतात. आता हे Serum कसं यूज करायचं तर अगेन मॉइश्चरायझरच्या आधी हे Serum यूज करायचं. हे पण तुम्ही दोन्ही वेळेस यूज करू शकता I guess, day आणि नाईटला. बट याच्यानंतर मॉइश्चरायझर यूज करा, हायड्रेटिंग मॉइश्चरायझर. याला पण व्हिटॅमिन सी सोबत लेअरिंग करणं टाळा आणि म्हणजे त्या रुटीनमध्ये व्हिटॅमिन सी यूज नका करू जर तुम्ही नायसिनामाइड यूज करत असाल तर.
तसं जर तुम्ही बघितलं तर कुठलंच Serum माझ्या मते कुठल्याच दुसऱ्या ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट सोबत मिक्स नाही करायला पाहिजे. आता हे कोणी कोणी यूज करायला पाहिजे? ऍक्ने प्रोन स्किननी यूज करायला पाहिजे, सेन्सिटिव्ह स्किन वाल्यांनी यूज करायला पाहिजे, ऑइली स्किन टाईप वाल्यांनी यूज करायला पाहिजे, ड्राय स्किन टाईप वाले हे टाळू शकता. आता बारी आहे ग्लायकॉलिक ऍसिड Serumची. तर हे एक्सफोलिएटिंग पॉवर हाऊस असं म्हणू शकतो आपण याला, कारण की जसं मी सांगितलं नावातच आहे, एक्सफोलिएट करण्यासाठी खूप छान हेल्प करतं हे ग्लायकॉलिक ऍसिड. आणि हे असे नॉर्मली म्हणजे एकदम बिगिनर असाल तर नका यूज करू. जर तुम्ही खूप थोडीशी मॅच्युअर स्किन जी असते ना त्याच्यावरती हे यूज करू शकता. मी पण अजून ग्लायकॉलिक ऍसिड Serum यूज नाही करत. थोडीशी 25च्या नंतरची जी स्किन असते थोडीशी मॅच्युअर झालेली असते ते लोकही यूज करू शकतात. याचे बेनिफिट सांगते. हे एक्सफोलिएट करतं, तुमची जी डेड स्किन असते ना ते रिमूव्ह करतं, तुमची स्किन जी आहे ती ब्राईट करतं. आता मी मॅच्युअर स्किन का बोलली, because mature स्किनला थोडेसे फाईन लाईन्स असतात, रिंकल्स असतात, तर ते स्मूथ करतं, असं फेड करतं. तर त्याच्यासाठी तुम्ही हे Serum यूज करू शकता. त्याच्यानंतर तुमचं जे स्किन टेक्स्चर आहे ते इम्प्रूव्ह करण्यासाठी, स्मूथ करण्यासाठी हे Serum हेल्प करतं. आता आपण बघूया की ग्लायकॉलिक ऍसिड यूज कसं करायचं. तर हे नाईटमध्ये जर यूज केलं तर एकदम बेस्ट आहे. मी इथे थोडंसं बघून बघून सांगताय म्हणून खाली बघताय, बट तुम्ही हे रात्री यूज केलं तर एकदम बेस्ट ते काम करतं. खूप छान रात्रभर ते छान एक्सफोलिएट करतं तुमच्या स्किनला आणि खूप छान वर्क करतं जर रात्री यूज केलं तर. याच्यानंतर पण तुम्ही हायड्रेटिंग मॉइश्चरायझर यूज करा, एकदम छान हायड्रेटिंग मॉइश्चरायझर यूज करा. हे पण वीक मधून 2 ते 3 वेळाच यूज करायला पाहिजे. सेन्सिटिव्ह स्किन वाल्यांनी शक्यता हे यूज करणं टाळा, हे यूज नका करू. बट तुमची जर ऍक्ने प्रोन स्किन असेल आणि तुमची जर अशी डल स्किन असेल तर तुम्ही हे यूज करू शकता. सो आणि तुमची जर अशी रिंकल वाली थोडी स्किन असेल, मॅच्युअर स्किन असेल तर तुम्ही हे यूज करू शकता. हे खूप छान वर्क करतं असं मी ऐकलं आहे आणि मी रिसर्च केला तर मी माहिती केलं. ऑफकोर्स मी हे यूज केलं नाहीये, बट मी याचे चांगले चांगले जे ऑप्शन्स आहेत ते टॅग लिस्टमध्ये देणार, सो तुम्ही चेक करू शकता. आणि आता लास्ट जे Serum आहे, लास्ट जे इन्ग्रेडियंट आहे ते बहीण भाऊ किंवा भाऊ भाऊ आहे, ते आहे AHA BHA Serum. AHAचा फुल फॉर्म आहे अल्फा हायड्रॉक्सी ऍसिड, BHAचा आहे बेटा हायड्रॉक्सी ऍसिड, बेटा बीटा जे काही तुम्हाला बोलायचं आहे. माझं थोडंसं प्रोनाऊन्सिएशन गलत असेल तर प्लीज समजून घ्या, बट त्याचं हे लॉंग फॉर्म आहे. सॉरी दोस्तो, इतकी जास्त मी बडबड केली की माझी मोबाईलची स्पेस संपली होती, बट मी आता आलेली आहे परत. आणि मी I guess तुम्हाला AHA BHAच्या बेनिफिट्स बद्दल सांगत होती, सो आपण थोडंसं परत सांगते मी तुम्हाला आता. AHA BHA चे जे बेनिफिट्स आहेत, तर सगळ्यात पहिले तर तुमची जी डेड स्किन आहे ते रिमूव्ह करण्यासाठी हे खूप हेल्प करतं. त्यानंतर आपले जे पोर्स असतात ना आपल्या फेसवरती, पूर्ण बॉडीवरती छोटे छोटे असे जे खड्डे असतात ते जे असतात ते आपण मेकअप लावतो आणि कितीही जास्त चांगलं रिमूव्ह केलं तरी थोडंसं काही प्रमाणात ते मेकअप राहून जातं, सो ते त्या पोर्समध्ये जाऊन फसून जातं. आणि आपण हे स्किन केअर वगैरे लावतो, सो थोडंसं स्किन केअर त्याच्यामध्ये जाऊन फसतं, सो ते पोर्स जे आहेत ते असे क्लॉग होतात, जाम होतात.
आणि मग नंतर आपण वरून जे आणखीन स्किन केअर लावतो ते काही काम नाही करत, because हे आपले पोर्स जे आहेत ते क्लॉग झालेले आहेत. तर हे पोर्स अनक्लॉग करण्यासाठी हे AHA BHA काम करतं. त्याच्यानंतर जसं मी सांगितलं की एक्सफोलिएशनसाठी हे हेल्प करतं, तुमच्या स्किनचं जे टेक्स्चर आहे ते स्मूथ करण्यासाठी हे हेल्प करतं. तर असे सगळे याचे बेनिफिट्स आहेत. आणि येस, AHA BHA हे दोन Serum तुम्ही एकत्र यूज करू शकता. आता आपण बघूया की हे कोणी यूज करायला पाहिजे आणि कसं यूज करायला पाहिजे. सो AHA आपण बघू. AHA जे आहे ते ड्राय स्किन टाईप वाल्यांनी यूज करायला पाहिजे आणि जी एजिंग स्किन आहे किंवा मॅच्युअर स्किन आहे त्या लोकांनी AHA हा अल्फा हायड्रॉक्सी ऍसिड हा जो Serum आहे, हा जो इन्ग्रेडियंट आहे तो त्यांच्या स्किन केअर मध्ये आपला यूज करायला पाहिजे. आणि BHA जी आहे ते ऑइली आणि ऍक्ने प्रोन स्किन वाल्यांनी यूज करायला पाहिजे. ऑफकोर्स तुम्ही हे दोन्ही पण मिक्स करून कुठल्याही स्किन केअर, कुठल्याही स्किन टाईपचे लोक यूज करू शकतात. बट जर तुम्हाला सेपरेट जर मिळालं कुठलं Serum याच्यापैकी तर मी ते त्याच्याबद्दल सांगते की ते कोणी यूज करायला पाहिजे. सो AHA मी जसं सांगितलं ड्राय, डल आणि एजिंग मॅच्युअर स्किन वाल्यांनी, आणि BHA जे आहे ते ऑइली आणि ऍक्ने प्रोन स्किन वाल्यांनी यूज करायला पाहिजे. Because हे ऑइली स्किन टाईप वाल्यांसाठी आहे तर ऑफकोर्स त्याचे जे बेनिफिट्स आहेत ते ऑइली स्किन टाईप वाल्यांच्या हिशोबानेच असतील. सो BHA चे बेनिफिट्स काय आहेत? जे ऑइल आहे ते कंट्रोल करण्यासाठी हेल्प करतं, तुमचे जे ब्रेकआउट्स आहेत ते कंट्रोल करण्यासाठी, म्हणजे पिंपल्स वगैरे जे असतात ना ते थोडेसे कंट्रोल करण्यासाठी हेल्प करतं. Then black heads असतात ते रिमूव्ह करण्यासाठी हेल्प करतं. सो असं सगळं याचे बेनिफिट्स आहेत BHA चे. ते कसं यूज करायचं तर अगेन जर तुम्ही दिवसा यूज करताय तर याच्यानंतर SPF बिलकुल विसरू नका यूज करायला, ते बिलकुल यूज करा. आणि moisturiser, hydrating moisturiser to be precise. आणि हे AHA BHA एकत्र यूज करा, बट AHA BHA बाकी कुठल्या Serum सोबत, स्पेशली व्हिटॅमिन सी सोबत नका पेअर करू, नका लेअर करू. सो इतकी बडबड करून झाली आहे आपली, ही पूर्ण स्क्रिप्ट संपली आहे, पूर्ण जी माहिती आहे ती सगळी सांगितली आहे मी तुम्हाला. बट अजून मला थोडंसं काही बोलायचं आहे. तर हे सगळं होतं आपलं Serum बद्दल. मी प्रत्येक Serum बद्दल तुम्हाला सांगितलं, त्याचे बेनिफिट्स सांगितले, ते कसं यूज करायला पाहिजे, किती क्वांटिटीमध्ये यूज करायला पाहिजे, त्याच्यानंतर काय काय लावायला पाहिजे आणि कुठल्या स्किन टाईपनी कोणी कोणी हे यूज करायला पाहिजे मी सांगितलं. आणि टीनेजर्सचं आणि बिगिनर्सचं सांगेल तर व्हिटॅमिन सी आणि हायलुरॉनिक ऍसिड हे जे दोन Serum आहे ह्याच्यापासून तुम्ही सुरू करू शकता. माझं सांगणं आहे की तुम्ही हायलुरॉनिक ऍसिड पासून सुरू करा, because ते कुठलाही स्किन टाईप यूज करू शकता. ड्राय असो, ऍक्ने प्रोन असो, ऑइली असो, सेन्सिटिव्ह असो, कुठलंही स्किन टाईप असो ते यूज करू शकतात. आणि ते असं सेफ Serum आहे, सेफ ऍसिड आहे. हो, हे मी तुम्हाला 7-8 जे Serum सांगितले आहे, कुठलंही Serum यूज करायच्या आधी पॅच टेस्ट नक्की करा.
पॅच टेस्ट म्हणजे थोडंसं इथे लावून बघा किंवा तुम्ही हातावरती पण लावून बघू शकता. तुम्ही इथेच लावून बघा. त्या पर्टिक्युलर ऍसिडचं, त्या पर्टिक्युलर इन्ग्रेडियंटचं तुम्हाला साईड इफेक्ट्स तर नाही होत आहे ना, हे बघण्यासाठी पॅच टेस्ट असते. आणि मी पण प्रत्येक Serum यूज करायच्या आधी पॅच टेस्ट नक्की करते. सो ते तुम्ही करा, because असं जरुरी नाहीये की जे Serum मला सूट झालं ते तुम्हाला पण होणार आणि आपले प्रिकॉशन्स आपणच घ्यायला पाहिजे. सो येस, हे होतं Serum बद्दल आणि मी जेवढी होईल तेवढी याच्यामध्ये पूर्ण माहिती ऍड करायचं ट्राय केलं आहे, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा ट्राय केला आहे. आणि I hope तुम्हाला हे थोडंसं इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल व्हिडिओ, काहीतरी हेल्प झाली असेल आणि तुम्हाला समजलं असेल मला जे जे तुम्हाला सांगायचंय ते ते. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला असेच आणखीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि कुठल्या टॉपिकवर असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहिजे ते सांगा. मी नक्की त्याच्यावरती रिसर्च करणार आणि तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर make sure to like, share and subscribe to my channel. आणि आता आपण भेटू माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.